नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या प्रितेश मुकादमच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण अ, दादर स्टेशन कबूतरखाना येथे तुम तुम्हाला आम्ही घेऊन जाणार आहोत. तिथे गणपतीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि हा आपला विराज आज तुम्हाला तो घेऊन जाऊन दाखवणार आहे.
मग चला जाऊया मित्रांनो. आज आपण कीर्तिकर मार्केटमध्ये दादर कबूतरखान्याजवळ आज आपण मिलन पूजा भंडार यांना भेट दिलेली आहे.
हां,
आपल्या बरोबर आहे दादा, आपलं नाव?
आकाश जांभरे.
आकाश जांभळे. दादा आपल्याला जो जो लागणारा गणेश चतुर्थीला जो लागणारा साहित्य असतो, पूजेचं साहित्य, तो दादा आपल्याला सगळं दाखवणार आहे.
थोडा दाखव क्लोज बा. हे गणेश पूजनचं किट आहे पूर्ण.
हा किट आहे गणेश पूजनचं.
ह्याच्यामध्ये जे स्थापनेचं साहित्य लागतं ते पूर्ण सेटमध्ये येतं. ह्याच्यामध्ये हळद आहे, कुंकू आहे, आबीर आहे, गुलाल आहे, अष्टगंध आहे, रांगोळी आहे, अगरबत्ती आहे, धूप आहे, नाळाछडी आहे, प्लस कापूर आहे, अत्तर आहे, मध आहे, कापूस वस्त्र आहे, सुपारी पाच आहे, जानवी जोड आहे, कापूस आहे, गंधगोळी आहे, लाल वस्त्र आहे आणि गुळ आणि खोबरे वाटी आहे.
हम्म.
हा सेट पूर्ण आपल्याला दीडशे रुपयाला पडतो आणि स्थापनेचं पूर्ण सामान याच्यामध्ये येतं.
हा, म्हणजे जर तुम्हाला जर असं वेगवेगळ्या गोष्टी जर घ्यायच्या नसतील, एकच सेट घ्यायचा असेल तर तुम्हा तुम्हाला कीर्तिकर मार्केट मध्ये मिलन पूजा भंडारला द्यावा लागेल.
मध्ये मिळेल.
म्हणजे असं तुम्हाला काही कुठची गोष्ट विसरता कामा नये म्हणून दादाने आपल्याला यावर्षी सेट आणलेला आहे पूजेसाठी.
हां,
आणि दादा जर अगरबत्ती वगैरे दाखवायचे झाल्यास?
तर आपल्याकडे अगरबत्तीची रेंज आहे, हे पन्नास रुपयाला पाव किलो आहे.
हा, पन्नास रुपयाला पाव किलो,
त्याच्यामध्ये मोगरा, केवडा, गुलाब सगळे दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो.
त्याच्यामध्ये दुसरे स्टँडर्ड क्वालिटी पण आहे. त्याच्यामध्ये चंदन आहे,
हा,
गोल्ड डायमंड आहे.
गोल्ड डायमंड आहे.
अशा आमचे पण फ्लेवर आहेत, रामायण वगैरे सगळ्या अशा अगरबत्त्या आहेत. त्या पन्नासपासून ते अडीचशे रुपयापर्यंत आपल्याकडे खूप हेवी रेंज पण आहे.
हा
तुम्ही घ्याल तसं सगळं अगरबत्ती मिळून जाईल आपल्याला. तसं आपल्याकडे धूप आहे, शंभर रुपये पाव किलो धूप आहे.
हा आणि ज- हा
शंभर रुपयापासून ते काळा धूप आपल्याकडे आहे, एकशे साठ रुपये पाव किलो.
हा हा
अशा वेगवेगळे फ्लेवर, वेगवेगळ्या सुगंधातले आपल्याकडे धूप आहेत.
हा आणि जर तुम्हाला अगरबत्त्या सुट्ट्या अगरबत्त्या देखील हवे असेल तर सुट्टी हवे अगरबत्ती देखील दादाकडे अवेलेबल आहे.
तर सुट्टी अगरबत्ती पण आपण देतो. हां, आपल्याकडे मसाला अगरबत्ती आहे, सेंटेड अगरबत्ती आहे, धूप स्टिक्स आहे, धूप असे कप येतो जम्बो.
हा
हे दीडशे रुपयाला आपल्याला तेहतीस पीस पडतात.
हा
हे मंथली पॅक आहे. याची धुपाचं भांडं हवं असेल तर धुपाचं भांडं सुद्धा आहे.
हा धूप याच्यात ठेवू.
हे दीडशे रुपयाला आहे आपल्याकडे. मोठे घ्याल तर तीनशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये हा एक आहे, हा एक आपल्याला तीनशे रुपयाला पडतो. तर धूप स्टिक्स हवे असेल तर धूप कोन सुद्धा आहेत आपल्याकडे. धूप स्टिक्स आहे त्याच्यामध्ये, धूप स्टिक्स आहेत. हे पन्नास रुपयाला तीस काडी पडते आपल्याकडे.
हम्म.
ते लोबांचे कप्स हवे असतील तर लोबान कप्स आहेत, बारा कप येतात साठ रुपयाला. तर गणपतीसाठी हवे असतील तर कंठ्या आहेत आपल्याकडे, दीडशे रुपयापासून स्टार्ट आहेत कंठ्या.
कंट्या आहेत.
हे दीडशे दीडशेचे आहेत हे वाले. तुम्ही घ्याल तसे कंठ्या पण आपल्याकडे आहेत.
हे बघा, हे इथे सगळ्या लावलेल्या आहेत ह्या कंट्या वगैरे, ते सगळ्या ह्या कंट्या वगैरे लावलेल्या आहेत.
शंभरपासून ते हां
हे बघा, हे तुम्ही इकडे रेंज बघा कंट्यांची, ही पूर्ण इथपर्यंत. तर हे हे वर वरतून पण वरती पण आहेत, वरच्या पण दाखवा. आणि आणि आता मोस्ट ऑफ दोन गोष्टी असतात बाप्पाच्या पूजेसाठी लागणाऱ्या, ज्याला खूप महत्त्व असतं, ती म्हणजे आपली कापसाची कंठी आणि जो जानवं जो बाप्पाला आपण यूज करतो तो असतो.
जाणून
दादा, का कापसाच्या कंठ्या तुझ्याकडे अवेलेबल?
हे आपल्याकडे कापसाची कंठी आहे.
हे बघा,
ह्याच्यामध्ये छोटी साईज सुद्धा येते. ते एकवीस फुलांचे आहे, ते अकरा फुलांचे येते. ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी हवे तर ही एक व्हरायटी आहे आपल्याकडे. हे एकवीस फुलांची आहे, ते अकरा फुलांची आहे. तसंच आपल्याकडे मंडलासाठी किंवा आपल्या घरच्यासाठी मोठी अगरबत्ती हवी असेल तर हे मोठ्या अगरबत्त्या सुद्धा आहेत. हे जर दीड दिवस कोणाकडे गणपती असेल तर पाच काडीची पण आपल्याकडे अगरबत्ती आहे.
जे
सँडल फ्लोर आहे, त्याच्यामध्ये साई फ्लोर आहे.
या सगळ्या मोठ्या अगरबत्त्या आहेत जे
हां, हे एक आहे, हे केशर चंदन एक आहे.
हे पाच दिवसाचे आहे ना?
हा पाच दिवसाला पाच काड्या येतात,
आणि हे दीड दिवस.
पाच दिवसाला.
ते पण पाच काड्या आहेत. ह्याच्यामध्ये दहा काड्या येते आपल्याला. जर सात दिवस आता गणपती यावेळेस सात दिवस आहेत तर सकाळ संध्याकाळ आपण लावू शकतो.
हा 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 आता
कोणाकडे दीड दिवस गणपती आहे तर या पाच काड्या सुद्धा आपण लावू शकतो.
हा आता एक एक काडी किती वेळ चालते अंदाज?
एक काडी ह्याची प्राइस आपल्याला एकशे चाळीस रुपयाला पडते.
हा
ते पाच काडी आहे त्याची साईज आहे ते आपल्याला प्राइस पडते ऐंशी रुपयाला पाच काडी.
हा
ह्याच्यामध्ये मंडलासाठी हवे असेल तरी आठ तास चालणार एक काडी आहे गुलमोहर म्हणून.
ही गुलमोहर
ह्याच्यामध्ये चंदन सुद्धा एक फ्लेवर आहे.
ही सार्वजनिक मंडळांसाठी ही काडी आहे जी आठ तास चालते.
हा, ही बेस्ट आहे,
म्हणजे तुम्ही सकाळी जर आठ दहा वाजता लावलात तर ती पूर्ण संध्याकाळपर्यंत ती चालेल.
तर चालू शकते. एक रात्रीला आपण लावण्यासाठी चांगली आहे,
रात्रीला लावण्यासाठी चांगले आहे, जेव्हा मंडळात कोण नसतो किंवा बाप्पाजवळ कोण नसतो, तेही तुम्ही काडी लावून ठेवू शकता.
त्यावेळेस लावण्यासाठी ठीक आहे. हां, ह्याच्यामध्ये दीडशे रुपयाला आपल्याला तीन काड्या येतात.
हं, हं,
प्लस असं तुम्हाला जर मंडलासाठी हवं असेल जम्बो कप सुद्धा आहे आपल्याकडे.
हा
हे बघा, हे जम्बो कप आहे आपल्याकडे.
हा
आपण मंडलामध्ये वगैरे लावू शकतो, जास्त धूर करायचा असेल ते होऊ शकतो.
हा
हा विदाऊट कोळसा वगैरे आहे. जर ह्याला फक्त दिव्यावरती धरलात आणि लावलात तर पूर्ण घरामध्ये सुगंध आणि चांगला धूर पण होतो.
हा एक पीस कसा आहे दादा?
हा एक पीस तीस रुपयाला पडतो आपल्याला.
हा तीस रुपयाला एक पीस आहे मित्रांनो. पण हा जम्बो आहे, म्हणजे ज्या- ज्याला गावाला वगैरे लावायचं असेल, मोठं घर असेल, दहा दिवसाचे गणपती असतील, तर तुम्ही एक लावून तो खूप वेळ तुम्ही असं चालू शकतो,
हां हां, म्हणजे खूप वेळ चालतो हा आणि धूर पण जास्त, मंडलासाठी जास्त आपण यूज करू शकतो.
खूप वेळ चालतो आणि दूर पण. हा आणि दादाकडे ज्यांना वाती बनवायला त्रास होत असेल किंवा रेडीमेड वाती पण आपल्या दादाकडे अवेलेबल आहेत दिव्यासाठी.
आहे. ही समईसाठी वात आहे, ही निरंजनासाठी वात आहे.
ही समईसाठी आहे, ही निरंजनासाठी आहे.
हे आपल्याकडे कापसाचं वस्त्र आहे, गणपतीला लागतं ते.
कापसाचं वस्त्र, हा जे गणपतीला बाप्पाला जे आपल्या कापसाचं वस्त्र लागतं ते पण अवेलेबल आहे.
हां, दुसरं आपल्याकडे लूज पण सामान गणपतीचं सगळं मिळतं. हळद आहे, कुंकू आहे, आबीर आहे, गुलाल आहे, गंधगोळी आहे, हे शेंदूर आहे.
हळद, कुंकू.
दुसरं अत्तरमध्ये आहे, गोमूत्र, गंगाजल वगैरे सगळं मिळतं. सुपारी आहे. परत दिव्यासाठी हवं असेल तर तेलसुद्धा आपल्याकडे शंभर रुपये नऊशे एम एल बॉटल येते.
हम्म.
परत तुम्हाला कापूर लावण्यासाठी जर मशीन हवी असेल तर कापराची मशीनसुद्धा आहे. हे शंभर रुपयाला मशीन आहे आपल्याकडे. हे दीडशे रुपयाला आहे, वुडनचं आहे, प्लस याला सिक्स मंथ गॅरंटी आहे. हे लॅम्प मशीन आहे. हो. आणि याच्यासाठी टाकायला आपल्याकडे भीमसेनी कापूर लागतो. तो भीमसेनी कापूरसुद्धा आयुर्वेदिक कापूर आहे, ते सुद्धा याच्यात टाकून आपण चांगला सुगंध येऊ शकतो.
हम्म.
दुसरं आपल्याकडे आता गणेश पूजन झाल्यानंतर सत्यनारायण पूजा भरपूर लोकांकडे असते, त्यासाठी पूर्ण किट आहे आपल्याकडे.
हा, हे सत्यनारायण पूजेचा किट आहे.
पूर्ण किट आहे, याच्यामध्ये सत्यनारायणला लागणार ए टू झेड सामान मिळतो आपल्याकडे.
हा.
तर तुम्हाला बाहेरून केळीचे खांब, देठाची पानं, दुर्वा, तुळस, बेल हे सगळं घ्यायचं आहे. याच्यामध्ये येणारं सामान हे आहे, हळद आहे, पिंजर आहे, आबीर आहे, गुलाल आहे, रांगोळी आहे, चंदन गंधगोली आहे, अगरबत्ती आहे, कापूर आहे, मध आहे, अत्तर आहे, जानवी जोड आहे, सुपारी पस्तीस येते. प्लस खारीक, बदाम, अक्रोड, हलकुंडे पाच पाच पूजा लागतात ते सुद्धा आपल्याकडे मिळेल. नाडा छडी आहे, खण आहे, पंचे आहे, खोबरे वाटी आहे, द्रोण येतात, कापूस येतो, अष्टगंध येतो, शेंदूर येतो, गोमूत्र आणि गुळ आणि खोबरे वाटी, हे सगळं ह्याच्यामध्येच येते बॉक्समध्ये. म्हणजे हे एक बॉक्स घेतल्यास तर वेस्टेज तुमचं काय जात नाही. म्हणजे मोठे मोठे पॅकेट हळद कुंकूचे घेणार तुम्ही, गणपतीचं तर हळद कुंकू असणारच आहे, तर हे पूजेसाठी आपल्याला चांगलं पडेल.
हा. हा, चालेल.
हे काय आहे दादा?
हे, हे धुपाचं भांड आहे, हे वाले हे धूपकोण आहेत, हे धुपाचे.
दाखवलं का? हा, हे एक दाखवा. हा जो असा जो कोण होता तोच आहे हा, पण हा छोट्या साईज मध्ये आहे.
हां, हा छोटा आपल्या घरी वगैरे लावण्यासाठी ठीक आहे, याचा एवढा पण दूर होत नाही.
हा.
पण आपल्याला आता धूप जायचं म्हटलं ते कोळसा शोधाशोध करावी लागते, त्या आणि हे एक बरं आहे कारण ह्याच्यामध्ये कोळसा वगैरे सगळं मिक्स आहे.
हा.
तर तुम्हाला देवावरती पकडायचं आहे ते पेटलं की एका साईडला ठेवायचं, मग ते ऑटोमॅटिकली सगळं जळत जाणार आणि पूर्ण घरभर सुगंध येत जाणार. ह्याच्यामध्ये सहा फ्लेवर येतात, गुलाब, मोगरा, केवडा, चंदन, लोबान आणि गुगळ असं.
हो, ओके.
दुसरं आपल्याकडे धूप स्टिक्स वगैरे तुम्हाला सांगितलं आहे, धूप स्टिक्स वगैरे सगळं मिळतात आपल्याकडे. बाकी कंटी आहे, कंटीची रेंज पण चांगली आहे.
हा.
हा शंभर रुपयापासून स्टार्ट आहेत कंटी आपल्याकडे, ते चारशे रुपयापर्यंत आहे.
हा, चालेल. अं, मित्रांनो, जेवढा पण गण गणेशोत्सवासाठी व सत्यनारायण पूजासाठी व कुठल्याही पूजेसाठी जेवढा पण साहित्य लागतो ते आपलं मी आता तुम्हाला दाखवलं आहे, आपला दादाने पण दाखवलेलं आहे. तर दादाचा मी कार्ड घेऊन ठेवलं आहे, मिलन पूजा भंडार.
दादर कबूतरखान्याजवळ. ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच. जर ज्याला कोणी दादरला आले आणि दुकान भेटत नसेल तर दादाला तू तुम्ही कॉल करून येऊ शकता.
हा, कॉल करू शकता. कबूतर खाण्याजवळ आलात तर फक्त एक कॉल करा, तिथून तर आपलं पहिल्या गल्लीमध्ये पहिलंच दुकान आहे.
कॉल करा दादा तुम्हाला प्रॉपर. पहिलंच ग दुकान आहे, म्हणजे तुम्हाला एकदम आतमध्ये शिरायची पण गरज नाही कीर्तिकर मार्केटमध्ये.
गरज
आपले जर सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघून जर कोण आला, गणेशोत्सवाचं साहित्य घ्यायला, तर दादा आपल्याला डिस्काउंट देईल, त्याचं काही टेन्शन घेऊ नका.
डिस्काउंट देणार. हां हां नक्की देणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा मस्त.